नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला हे माहीत आहे का की जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल तर असे 3 सोपे व्यायाम आहेत जे तुम्ही दररोज करून मजबूत राहू शकता आणि वेदनांशिवाय हालचाल करू शकता. जसजसे तुमचे काही स्नायू कमकुवत होऊ लागतात तसतसं तुमचं शरीर तुम्हाला छोटे धोक्याचे इशारे पाठवायला सुरुवात करतं. हे इशारे सांगतात की तुमचं स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. कदाचित तुमच्या आवडत्या खुर्चीतून उठताना तुम्हाला हलकीशी कळ जाणवत असेल किंवा उंचावरच्या फळीवरून काही काढताना खांद्यामध्ये वेदना होत असतील किंवा जिना चढताना मनात थोडी शंका येत असेल. ही फक्त वाढत्या वयाची सामान्य लक्षणं नाहीयेत. ही एक प्रकारची पूर्वसूचना आहे की तुमची ताकद, संतुलन आणि आत्मविश्वास हळूहळू कमी होत आहे. पण एक चांगली बातमी आहे, तुम्ही हा बदल परतवू शकता फक्त 3 सोप्या व्यायामांनी, ज्यासाठी दिवसातून 10 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. हे व्यायाम तुम्ही थेट तुमच्या घरातल्या घरात करू शकता. हे व्यायाम त्या स्नायूंना बळकट करतात जे तुमच्या सांध्यांचं रक्षण करतात, तुमचं संतुलन सुधारतात आणि वेदनामुक्त हालचाली परत मिळवून देतात. यासाठी कोणत्याही जिमची किंवा विशेष उपकरणांची गरज नाही आणि हे व्यायाम प्रत्येक fitness लेवलच्या व्यक्तीसाठी योग्य आहेत.
अभ्यासातून असं दिसून आलं आहे की 60 वर्षांवरील व्यक्ती दरवर्षी सुमारे 3% स्नायू गमावतात, ज्याचा परिणाम त्यांच्या हालचालींवर, संतुलनावर आणि आत्मविश्वासावर होतो. कमकुवत स्नायू तुमच्या गुडघ्यांवर, पाठीवर आणि खांद्यांवर अतिरिक्त ताण टाकतात, ज्यामुळे रोजची कामं करणं अधिक कठीण आणि धोकादायक बनतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे व्यायाम दाखवणार आहे, ज्यात सोप्या आणि प्रगत अशा दोन्ही पद्धतींचा समावेश असेल, जेणेकरून कोणीही ते सुरक्षितपणे करू शकेल. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर ते बटन नक्की दाबा आणि नोटिफिकेशन्स चालू करा, जेणेकरून उत्तम हालचाली आणि निरोगी आयुष्यासाठीच्या टिप्स तुमच्याकडून कधीच सुटणार नाहीत. व्यायाम क्रमांक 1, sit to stand, उठ बस. पहिला व्यायाम आहे sit to stand. हा व्यायाम तुमचं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. विचार करा की तुम्हाला दिवसातून किती वेळा उभं राहावं लागतं. सकाळी अंथरुणातून, टॉयलेटवरून, जेवणाच्या खुर्चीवरून, कारच्या सीटवरून. या प्रत्येक हालचालींसाठी एकाच स्नायू गटावर अवलंबून राहावं लागतं, तुमच्या मांड्यांचे स्नायू, कुल्ल्यांचे स्नायू आणि कोर.
जेव्हा हे स्नायू कमकुवत होतात तेव्हा एक धोकादायक गोष्ट घडते. तुम्ही ताकदीऐवजी मोमेंटम म्हणजे गतीचा वापर करू लागता. तुम्ही पुढे झुकता, शरीराला झटका देता आणि स्वतःला वर उडवता. यामुळे तुमच्या गुडघ्यांवर आणि कमरेवर जबरदस्त ताण येतो, ज्यामुळे नेमक्या त्याच वेदना सुरू होतात ज्या तुम्ही गाळण्याचा प्रयत्न करत आहात. पण जेव्हा हे स्नायू मजबूत असतात तेव्हा उभं राहणं हे अगदी सहज, सोपं आणि पूर्णपणे वेदनाविरहित होतं. Journal of Strength and Conditioning रिसर्चमधील एका महत्त्वाच्या अभ्यासात अशा वयोवृद्ध व्यक्तींचा मागोवा घेण्यात आला ज्यांनी फक्त 8 आठवडे sit to stand व्यायामाचा सराव केला.
परिणाम आश्चर्यकारक होते. सहभागींच्या शरीराच्या खालच्या भागाच्या ताकदीत 30% सुधारणा दिसून आली, गुडघेदुखीत लक्षणीय घट झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना दैनंदिन कामांमध्ये अधिक आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य वाटू लागलं. हा व्यायाम करण्याची योग्य पद्धत अशी आहे. एक मजबूत खुर्ची घ्या जिला चाकं नसतील आणि तिच्या पुढच्या काठावर बसा. तुमचे पाय जमिनीवर सपाट, तुमच्या कमरेच्या रुंदी इतके ठेवा. तुमचे पाय तुमच्या गुडघ्यांच्या किंचित मागे असले पाहिजेत.
हे खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे तुम्ही तुमच्या पाठीवर ताण देण्याऐवजी तुमच्या पायांच्या स्नायूंचा योग्य वापर करता. सुरुवात करण्यापूर्वी नाकाने एक दीर्घ श्वास घ्या. उभं राहण्याची तयारी करताना तुमची छाती थोडी पुढे झुकवा, पाठ सरळ ठेवा, तिला गोल करू नका. या पुढे झुकण्यामुळे तुमच्या शरीराचा गुरुत्व मध्य तुमच्या पायांवर येतो, जिथे तो असायला हवा. आता तोंडातून श्वास सोडत तुमच्या टाचांवर जोर द्या आणि पायांच्या स्नायूंना ताण देत स्वतःला वर उचला. अशी कल्पना करा की तुम्ही तुमच्या वरच्या शरीराने स्वतःला खेचण्याऐवजी जमिनीला पायांनी खाली ढकलत आहात. वर आल्यावर पूर्णपणे सरळ उभे राहा. तुमचे कुल्ह्याचे स्नायू हलकेच आवळा आणि फक्त 1 सेकंद थांबा. नंतर पुन्हा श्वास आत घेता घेता हळुवारपणे स्वतःला नियंत्रित पद्धतीने खाली बसवा. खुर्चीत स्वतःला झोकून देऊ नका. ही खाली बसण्याची जी क्रिया आहे, जिला व्यायामशास्त्रज्ञ इसेंट्रिक फेज म्हणतात, तिथेच खऱ्या अर्थाने ताकद वाढते. इथे नियंत्रण सर्व काही आहे. जर तुम्हाला हे करणं सुरुवातीला अवघड जात असेल तर तुम्ही काही बदल करू शकता. खुर्चीवर एक उशी किंवा दुमडलेला टॉवेल ठेवा, जेणेकरून उंची वाढेल.
तुम्ही जितक्या जास्त उंचीवरून सुरुवात कराल तितकी हालचाल सोपी होईल. तुम्ही मदतीसाठी खुर्चीच्या हातांवर किंवा तुमच्या मांड्यांवर हात ठेवू शकता, पण जशी तुमची ताकद वाढेल तसा हा आधार कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा. ध्येय हे आहे की तुमच्या पायांनीच सर्व काम केलं पाहिजे. सुरुवातीला आठवड्यातून 3दा 8 ते 10 रेपिटेशन्सचे 3 सेट करा. जसजशी पुढच्या आठवड्यांमध्ये तुमची ताकद वाढेल तसे तुम्ही 12 किंवा 15 रेपिटेशन्स करू शकता. माझे काही क्लायंट इतके प्रगत झाले आहेत की ते हा व्यायाम छातीवर हात बांधून करतात, ज्यामुळे हात वापरण्याचा मोह पूर्णपणे टाळला जातो आणि पायांच्या स्नायूंवर खरा ताण येतो. यातील सामान्य चुका मी पाहते त्या अशा: खूप वेगाने उभं राहणं, ज्यात ताकदीऐवजी गतीचा वापर होतो. व्यायाम करताना गुडघे आतल्या बाजूला वळू देणे, ज्यामुळे सांध्यावर ताण येऊ शकतो. कमरेतून वाकण्याऐवजी पाठ गोल करणे आणि श्वास घेण्याचं विसरणे, ज्यामुळे तुमची ताकद आणि स्थिरता कमी होते. लक्षात ठेवा, हा वेगाचा खेळ नाही. हे नियंत्रणाबद्दल, योग्य फॉर्मबद्दल आणि हळूहळू ताकद वाढवण्याबद्दल आहे, जी तुम्हाला येत्या अनेक वर्षांसाठी उपयोगी पडेल.
जर तुम्ही अजूनही माझ्यासोबत असाल तर मला खूप आनंद होईल जर तुम्ही पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक द्याल. तुम्ही माझ्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्हाला आवडलं तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण एकत्र शिकत, हालचाल करत आणि निरोगी राहू शकू.
व्यायाम क्रमांक 2, wall pushups म्हणजेच भिंतीवरचा पुशअप्स. दुसरा व्यायाम आहे wall pushups. हा व्यायाम शरीराच्या वरच्या भागाच्या ताकदीसाठी आणि तुमच्या खांद्यांच्या संरक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर्नल ऑफ फिजिकल थेरपी सायन्समध्ये प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनात असं दिसून आलं आहे की शरीराच्या वरच्या भागाचे व्यायाम, विशेषतः पुशअप्सचे प्रकार, वयोवृद्ध व्यक्तींची मुद्रा म्हणजे पॉश्चर लक्षणीयरित्या सुधारतात, खांदेदुखी कमी करतात आणि कार्यात्मक क्षमता वाढवतात. या अभ्यासातील सहभागींनी दैनंदिन कामांमधील वेदना कमी झाल्याचं सांगितलं आणि वरच्या शरीराची ताकद लागणारी कामं अधिक सहजतेने करता येत असल्याचं सांगितलं. wall pushups करण्याची योग्य पद्धत: भिंतीकडे तोंड करून साधारण एक हातभर अंतरावर उभ्या राहा. तुमचे हात भिंतीवर खांद्याच्या उंचीवर आणि खांद्यांपेक्षा थोडे रुंद ठेवा.
तुमची बोटं वरच्या दिशेने किंवा किंचित बाहेरच्या दिशेने असू द्या, जसं तुमच्या मनगटांना आरामदायक वाटेल. तुमचे पाय फक्त 6 ते 12 इंच मागे घ्या. तुम्ही पाय जितके मागे घ्याल तितका व्यायाम आव्हानात्मक होईल, त्यामुळे सुरुवातीला कमी अंतरापासून सुरुवात करा. तुमचं शरीर डोक्यापासून टाचांपर्यंत एका सरळ रेषेत असलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचे कोर स्नायू हलकेच घट्ट करा, जसं की कोणीतरी तुमच्या पोटाला स्पर्श करणार आहे आणि तुम्ही त्यासाठी तयार आहात. आता नाकाने एक दीर्घ श्वास घ्या. तोंडातून श्वास सोडत हळूवारपणे तुमचे कोपर वाकवा आणि तुमची छाती भिंतीच्या दिशेने न्या. तुमचे कोपर शरीरापासून साधारण 45 अंशाच्या कोनात ठेवा, ते बाहेरच्या बाजूस पसरवू नका. हे तुमच्या खांद्याच्या सांध्यांचं संरक्षण करते. तुमचं नाक भिंतीपासून काही इंच दूर राहीपर्यंत किंवा जोपर्यंत तुम्हाला आरामदायक वाटतं तोपर्यंत खाली वाका. खाली गेल्यावर एक क्षण थांबा. मग पुन्हा श्वास आत घेता घेता तुमच्या तळहातांवर जोर द्या आणि हात सरळ करून सुरुवातीच्या स्थितीला परत या. तुमचं शरीर एकाच सरळ रेषेत हललं पाहिजे. कंबर वाकवू नका किंवा पाठीला बाक येऊ देऊ नका.
या व्यायामाचं सौंदर्य त्याच्या लवचिकतेत आहे. जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल किंवा दुखापतीतून बरे होत असाल तर भिंतीच्या जवळ उभा राहा. यामुळे कोन कमी होतो आणि व्यायाम अधिक सोपा होतो. जसजशी तुमची ताकद वाढेल तसे तुम्ही तुमचे पाय भिंतीपासून दूर नेऊन आव्हान वाढवू शकता. सुरुवातीला आठवड्यातून 3दा 8 ते 10 रेपिटिशन्सचे 3 सेट करा. हळू, नियंत्रित हालचालींवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक रेपिटिशनला सुमारे 4 ते 5 सेकंद लागले पाहिजेत. 2 सेकंद खाली जाण्यासाठी, एक छोटा थांबा आणि 2 सेकंद वर येण्यासाठी. हा नियंत्रित वेगच खरी कार्यात्मक ताकद वाढवतो. श्वासाची पद्धतही हालचाली इतकीच महत्त्वाची आहे. वर येताना म्हणजे ढकलताना श्वास सोडल्याने तुमचे कोर स्नायू सक्रिय होतात आणि तुमच्या पाठीच्या कण्याला स्थिरता मिळते. हा फक्त शरीराच्या वरच्या भागाचा व्यायाम नाही, तर हा संपूर्ण शरीराचा स्थिरता देणारा व्यायाम आहे, जो तुमच्या कोरला प्रशिक्षित करतो, तुमचं संतुलन सुधारतो आणि तुमच्या पाठीचं रक्षण करतो.
यातील सामान्य चुका: खूप वेगाने हालचाल करणे, ज्यामुळे परिणामकारकता कमी होते आणि दुखापतीचा धोका वाढतो. तुमची कंबर भिंतीकडे झुकू देणे, ज्यामुळे तुमच्या पाठीवर अनावश्यक ताण येतो. श्वास रोखून धरणे, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि ताकद कमी होते. आणि हात भिंतीवर खूप वर किंवा खूप खाली ठेवणे, ज्यामुळे खांद्यावर ताण येऊ शकतो.
wall pushups माझी एक आवडती गोष्ट म्हणजे तुम्ही ते कुठेही करू शकता. चहा तयार होण्याची वाट बघत आहात? एक सेट करा. टीव्हीवर ब्रेक लागला आहे? दुसरा सेट करा. ही सोय सर्व सबबी दूर करते आणि सातत्य ठेवणं खूप सोपं करते. जर तुम्ही अजूनही इथे असाल आणि मी जी माहिती सांगतेय ती तुम्हाला सहज समजत असेल, तर कृपया कमेंटमध्ये येस टाईप करा. जर ते गोंधळात टाकणारं किंवा समजायला कठीण असेल तर 2 टाईप करा. हे आम्हाला भविष्यात तुमच्यासाठी अधिक चांगला कंटेंट बनवण्यासाठी खरोखर मदत करतं आणि आम्ही तुमच्या अभिप्रायाची खरोखर प्रशंसा करतो. व्यायाम क्रमांक 3, standing march with arm swings. जागेवरच हात हलवत चालणे. तिसरा आणि शेवटचा व्यायाम आहे standing march with arm swings. हा व्यायाम कदाचित संपूर्ण आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी सर्वात कमी लेखला गेलेला अंडररेटेड व्यायाम असू शकतो. हा गतिशील व्यायाम हृदयाचा व्यायाम, संतुलन प्रशिक्षण, समन्वय आणि संपूर्ण शरीराच्या स्नायूंची सक्रियता या सगळ्या गोष्टी एकाच साध्या हालचालीत एकत्र करतो. हे एकाच वेळी 4 व्यायाम करण्यासारखं आहे. हे इतकं महत्त्वाचं का आहे ते सांगते.
जसजसं आपलं वय वाढतं तशी आपली हृदय व रक्तवाहिन्यांची कार्यक्षमता नैसर्गिकरित्या कमी होते. आपलं हृदय कमी कार्यक्षम होतं, आपल्या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, आपला स्टॅमिना कमी होतो. पण अमेरिकन हार्ट असोसिएशनचं संशोधन सांगतं की नियमितपणे केलेला मध्यम तीव्रतेचा हृदयाचा व्यायामसुद्धा हृदयविकाराचा धोका कमी करू शकतो, रक्ताभिसरण सुधारू शकतो, ऊर्जा पातळी वाढवू शकतो आणि अगदी आकलनशक्तीसुद्धा वाढवू शकतो. त्याचबरोबर हा व्यायाम तुमच्या संतुलनाला सुरक्षित, नियंत्रित पद्धतीनं आव्हान देतो. तुम्ही एकावेळी एक पाय उचलत आहात, तुमचं वजन बदलत आहात आणि तुमचे हातपाय यांचा समन्वय साधत आहात. हे नेमकं तेच संतुलन आणि समन्वयाचं कौशल्य आहे जे तुम्हाला चालण्यासाठी, जिने चढण्यासाठी आणि पडण्यापासून वाचण्यासाठी आवश्यक असतं. Journal of ageing and physical ॲक्टिव्हिटीमधील एका अभ्यासाने हे सिद्ध केलं आहे की मार्चिंगसारख्या व्यायामांमुळे वयोवृद्ध व्यक्तींचं संतुलन लक्षणीयरित्या सुधारतं आणि पडण्याचा धोका कमी होतो. Standing march with arm swings करण्याची योग्य पद्धत. तुमचे पाय कमरेच्या रुंदी इतके ठेवून सरळ उभे राहा.
जर तुम्हाला अतिरिक्त स्थिरतेची गरज असेल तर भिंतीजवळ किंवा एका मजबूत खुर्चीजवळ उभे राहा, जिला गरज पडल्यास तुम्ही हलकासा स्पर्श करू शकता. तुमचे कोर स्नायू हलकेच घट्ट करून आणि खांदे मागे खेचून सुरुवात करा, जेणेकरून तुमची मुद्रा ताठ आणि मजबूत राहील. आता तुमचा उजवा गुडघा तुमच्या छातीकडे वर उचला. तो पूर्ण वर आणण्याची गरज नाही, जोपर्यंत तुम्हाला आरामदायक आणि नियंत्रित वाटेल तितकाच वर आणा. कंबर आणि छातीच्या मध्ये कुठेतरी ही उंची उत्तम आहे.
जसा तुमचा उजवा गुडघा वर येईल तसा तुमचा डावा हात पुढे आणि उजवा हात मागे झोका, अगदी जसं तुम्ही जोरात चालता. हा विरुद्ध हात आणि पायांचा पॅटर्न नैसर्गिक आहे आणि संतुलनासाठी मदत करतो. तुमचा उजवा पाय नियंत्रित पद्धतीने खाली आणा, त्याला फक्त सोडून देऊ नका. मग लगेच तुमचा डावा गुडघा वर उचला आणि उजवा हात पुढे झोका. एका तालात आलटून पालटून हे मार्चिंग सुरू ठेवा. पाय घासण्याऐवजी गुडघे वर उचलण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या कमरेच्या स्नायूंना सक्रिय करा आणि तुमच्या हालचाली जलद न करता विचारपूर्वक आणि नियंत्रित ठेवा. हात झोकावणे हे पाय उसळण्याइतकेच महत्त्वाचे आहे. हात झोकावल्याने तुमच्या खांद्यांचे स्नायू सक्रिय होतात, मुद्रा सुधारते आणि व्यायामाची हृदयाची गरज वाढते.
हे तुमच्या पायांच्या हालचालींना नैसर्गिकरित्या संतुलित करून संतुलनास देखील मदत करते. संपूर्ण हालचालीदरम्यान नैसर्गिकरित्या श्वास घ्या, श्वास रोखू नका. काही लोकांना 2 पावलांसाठी श्वास घेणे आणि 2 पावलांसाठी श्वास सोडणे आवडते. हा लयबद्ध श्वासोच्छ्वास व्यायाम अधिक सोपा आणि अधिक काळ करता येण्याजोगा बनवतो. सुरुवातीला 1 ते 2 मिनिटे सतत मार्चिंग करा, 30 सेकंद विश्रांती घ्या, मग हे पुन्हा करा. असे एकूण 3 राऊंड करा. जसजसा तुमचा स्टॅमिना पुढच्या आठवड्यांमध्ये सुधारेल तसे तुम्ही प्रत्येक राऊंडसाठी 3 किंवा 5 मिनिटांपर्यंत वेळ वाढवू शकता. ध्येय हे नाही की तुम्ही किती वेगाने मार्चिंग करता, ध्येय हे आहे की तुम्ही चांगला फॉर्म, नियंत्रित हालचाल आणि स्थिर श्वासोच्छ्वास टिकवून ठेवता. जर तुम्हाला सुरुवातीला हे आव्हानात्मक वाटत असेल तर काही बदल करता येतील. समन्वय सोपा करण्यासाठी हात न हलवता फक्त जागेवर मार्चिंग करा. तुम्ही गुडघे खूप वर उचलण्याऐवजी जमिनीपासून फक्त काही इंच वर उचलू शकता किंवा अतिरिक्त स्थिरतेसाठी मार्चिंग करताना एका हाताने खुर्चीला धरू शकता. जसे तुम्ही मजबूत आणि अधिक आत्मविश्वासी व्हाल तसा आधार हळूहळू कमी करा आणि हात हलवणे पुन्हा सुरू करा.
ज्यांना अधिक आव्हान हवं आहे त्यांनी गुडघे अधिक उंच उचलण्याचा प्रयत्न करा. नियंत्रण ठेवत वेग किंचित वाढवा किंवा हातात हलके वजन घ्या. अगदी अर्धा किलो वजनाचे डंबेल्स देखील शरीराच्या वरच्या भागाचं आव्हान लक्षणीयरित्या वाढवू शकतात. यातील सामान्य चुका म्हणजे खूप वेगाने मार्चिंग करणे आणि नियंत्रण गमावणे, ताठ उभे राहण्याऐवजी पुढे झुकणे, श्वास रोखून धरणे किंवा उथळ श्वास घेणे आणि पाय नियंत्रितपणे खाली ठेवण्याऐवजी जमिनीवर जोरात आपटणे. हा व्यायाम तुमच्या इतर व्यायामांपूर्वी वॉर्मअप म्हणून किंवा तुमचा हार्ट रेट वाढवण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी एक स्वतंत्र व्यायाम म्हणून उत्तम आहे. मी शिफारस करेन की शक्य असल्यास हे दररोज करा. फक्त 3 ते 5 मिनिटांचं मार्चिंग तुमचं संपूर्ण शरीर जागं करू शकतं, तुमचा मूड सुधारू शकतं आणि तुमच्या दिवसाची सकारात्मक सुरुवात करू शकतं. तर हे होते ते 3 सोपे व्यायाम जे तुम्हाला वेदनामुक्त हालचाली आणि आयुष्यभराच्या स्वातंत्र्यासाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टीला लक्ष ठेवतात.
1. Sit to stand, शरीराच्या खालच्या भागाच्या ताकदीसाठी आणि कार्यात्मक हालचालींसाठी. 2. wall pushups, शरीराच्या वरच्या भागाच्या ताकदीसाठी आणि चांगल्या मुद्रेसाठी. 3. Standing march with arm swings, हृदयाच्या आरोग्यासाठी, संतुलनासाठी आणि समन्वयासाठी. यशाची गुरुकिल्ली परिपूर्णता नाही, तर सातत्य ही आहे. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा. तुमच्या शरीराला सोयीचे वाटतील ते बदल वापरा आणि आठवड्यातून 3 ते 4 वेळा व्यायाम करण्यासाठी स्वतःला वचनबद्ध करा. फक्त काही आठवड्यात तुमच्या लक्षात येईल की उभं राहणं सोपं झालं आहे, वरच्या दिशेने हात नेताना वेदना होत नाहीत आणि तुम्ही असा आत्मविश्वास अनुभवत आहात जो तुम्हाला बऱ्याच वर्षांत जाणवला नसेल. प्रत्येक छोटी हालचाल ही अधिक स्वातंत्र्य आणि उत्तम जीवनशैलीच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे. तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यास सुरुवात करण्यास कधीही उशीर झालेला नसतो, जोपर्यंत तुम्ही आज सुरुवात करता.
जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, तर तुम्ही व्यायाम सुरू करण्यास तयार असाल तर कृपया कमेंटमध्ये 9 म्हणजे 9 टाईप करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्र किंवा कुटुंबातील सदस्यासोबत शेअर करणार असाल तर 0 टाईप करा. तुमचे विचार आणि अनुभव ऐकायला मला आवडेल. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मजबूत, गतिशील आणि स्वतंत्र राहण्यास मदत करणारा पुढचा व्हिडिओ तुमच्याकडून कधीच सुटणार नाही. तुम्ही नेहमी निरोगी, उत्साही आणि मजबूत राहा हीच सदिच्छा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. धन्यवाद.